आपल्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातल्या आणि कोकणातल्या समस्त मतदारांचे मी आभार मानतो रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री मी होतो सिंधुदुर्गमध्ये देखील मी गेलेलो होतो पंधरा महायुतीच्या जा जागा जा आम्ही लढलो होतो आणि पंधरापैकी चौदा जागा जा या महायुतीनं या संपूर्ण तिन्ही जिल्ह्यामध्ये जिंकलेल्या आहेत म्हणून मतदारांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्या ज्या आमच्याकडनं अपेक्षा आहे सरकार स्थापन झाल्यानंतर या सगळ्या अपेक्षा विकासात्मक आम्ही पूर्ण करू हा देखील शब्द देतो यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ असतील आमचे सगळे शेतकरी बांधव असतील ज्येष्ठ नागरिक असतील आणि विविध जाती धर्माचे सर्व मतदार असतील त्यांनी पुन्हा एकदा महायुतीच्या सरकारवर विश्वास टाकलाय आणि महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सगळ्यात जास्त जागा या विधानसभेच्या निवडून आलेले आहेत ते देखील आपण बघितलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की विकासात्मक जबाबदारी आमच्या सगळ्यांवर पडलेली आहे ती विकासात्मक जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही पार पाडू आता झाल्यानंतर अपूर्ण जी रत्नागिरी जिल्ह्यातली कामं आहेत त्याचा देखील मी आढावा घेतला त्याच्यामध्ये थ्रीडी पट्टी शो असेल प्राणी संग्रहालय असेल आपलं एस टी स्टँड असेल जिल्ह्यातली एस टी स्टँड असतील जिल्ह्यातल्या शिवसृष्टी असतील सगळ्यांचा मी आताच जिल्हाधिकाऱ्यांबरोबर आढावा घेतला त्याच्यामध्ये सगळी कामं दोन महिन्यामध्ये पूर्णत्वाला जातील अशा चित्र मला आहे आणि हा विकास झाला म्हणजे जिल्ह्याचा विकास संपला नाही तर पर्यटनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त पर्यटक रत्नागिरीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आले पाहिजेत या पद्धतीचा एक आराखडा जो आम्ही पूर्वी तयार केलेला होता त्याची तंतोतंत अंमलबजावणी करू आचारसंहिता देखील संपलेली आहे त्याच्यामुळं काही दिवसानंतर माझ्या मतदारसंघाचा आणि जिल्ह्यातल्या काही भागामध्ये मा आभार मानण्यासाठी मी स्वतः मतदारांकडे जाणार आहे कारण शेवटी जेवढी मत मागायला जातो त्यांनी भरभरून दिल्यानंतर त्यांचे आभार देखील मानले पाहिजेत त्या आभाराचा दौरा सुरू होईल आणि विशेषतः तिन्ही जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पर्यटन वाढावं वा, औद्योगिक क्षेत्र वाढावं औद्योगिकरण वाढावं वा। यासाठी आमचा प्रयत्न राहील रत्नागिरीमध्ये जे दोन मोठे प्रोजेक्ट आलेले आहेत टी सेमी कंडक्टर आणि धुरुबाई अंबानी डिफेन्स क्लस्टर याची देखील लवकरात लवकर अंमलबजावणी रत्नागिरी जिल्ह्यासाठी होत्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी होत्या रायगडसाठी होत्या त्या सगळ्या सरकार आल्यानंतर कपाट्यानं आम्ही पूर्ण करू उपमुख्यमंत्री असे सोशल मीडिया जोरदार चर्चा आहे नेमकं खरं काय प्रचारामध्ये देखील सांगितले की सोशल मीडियावर येणाऱ्या बातम्या या सगळ्याच धरून चालू सरकार स्थापन करण्याच्या संदर्भातले सगळे निर्णय हे शिवसेनेच्या सगळ्या आमदारांनी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांना दिलेले आहेत बातमी काय चालली याच्यावर मला काहीच बोलायचं नाही परंतु आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब आहेत एकना शिंदे मी शिवसेनेमध्ये काम करतो त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि म्हणून ज्या पक्षाचा कार्यकर्ता असतो त्या पक्षाचा नेता मोठ्या पदावर बसावा ही प्रत्येकाची इच्छा असते आणि तीच माझी इच्छा महाविकास दुसरं काय करणार काहीतरी दाखवलं पाहिजे पण कालच सुप्रीम कोर्टानं ईव्हीएम नको बॅलेट पाहिजे ही काय पिटिशन होत नाकारलेलं आहे आता सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये जाऊन आंदोलन जर कोण करत असतील तर त्यांना भरपूर वेळ आहे ना आता फक्त ह्या सगळ्या वेळामध्ये आपले जे निवडून आलेले आहेत ते दुसरीकडे जाणार नाहीत त्याची खबरदारी त्यांनी घ्यावी मतदारसंघामध्ये एक महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे की भाजपाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्यामध्ये आमचं चांगलं काम केलं महायुतीच काम केलं पण काही लोकांनी केलं नाही हे मात्र निश्चित आहे आणि दुर्दैव असं आहे की ज्यांनी केलं नाही ते काल भाजपाच्या एका बैठकीच्या व्यासपीठावर होते शेवटी तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे परंतु हे महायुतीसाठी योग्य नाही असं माझं मत आहे निवडणुका होऊन गेल्या ज्यांनी आमच्या विरोधामध्ये प्रचार करायचा त्यांनी प्रचार केला काही लोकांनी नातेसंबंध जपले हा एक पुढचा भाग आहे परंतु पक्षामध्ये शिस्त असली पाहिजे हा मेसेज जिल्हा परिषद पंचायत समितीला जाऊन उपयोगाचा नाही कारण शेवटी ग्रामपंचायतीपासून खासदारकीपर्यंत सगळ्या निवडणुका जर आपल्याला महायुतीनं लढायच्या असतील तर पक्ष महत्वाचा आहे आणि मला असं वाटतं की या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जसं मी भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो तसं संघाच्या सगळ्यात ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो की अतिशय चांगल्या पद्धतीनं घराघरामध्ये जाऊन पहिल्यांदा आमच्या महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा देखील वाटा आहे त्यामुळे संघाच्या लोकांना देखील पदाधिकाऱ्यांना देखील आणि संघाला मानणाऱ्या देखील मंडळींना मी धन्यवाद देतो परंतु बीजेपीच्या बहुसंख्य लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आमचं काम केलं म्हणून मग अशी सांगितले काही दुर्दैवाच्या गोष्टी असतात ते घटना घडलेली आहे की गर, काल भाजपाच्या कार्यकारिणीची जी बैठक झाली त्याच्यामध्ये जाहीरपणानं आमच्या विरोधात प्रचार करणारी जी काही मंडळी होती ती व्यासपीठावर मार्गदर्शन करत होती हा भाजपचा जरी भाग असला तरी हे महायुतीच्या दृष्टीनं ना पोषक नाही महाराष्ट्राचा इतिहासामध्ये सर काही भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची माझ्या भूमिका आहे माझ्यावर माझ्यावर आक्षेप घेतला टीका केली कोणी मला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला राजकीय जीवनामध्ये काय मी त्यांना टार्गेट केलं पाहिजे असतला भाग नाही मी माझ्या पंचवीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये असं काही केलं नाही जर माझ्या विरोधामध्ये काम करून त्यांना शांत झोप लागली असेल तर आनंदाची गोष्ट आहे ना एखाद्या माणसाला गोळी न घेता जर चांगली झोप लागते आणि त्याचं कारण उदय साहेबांच्या विरोधामध्ये काम करणं असं त्यांनी करत चारी चारी सा पुछा सा पुछा की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची ऑफर होती ती देखील नाकारली आहे आणि एकनाथ शिंदे नाराज आहेत अशा चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात आहेत नेमकं तथ्य काय घडलं रेकॉर्ड वर सांगतो माननीय एकनाथ शिंदे साहेब नाराज नाहीत त्यांनी स्वतः परवा रात्री ट्विट करून महायुती ही भक्कम आहे अशा पद्धतीचं ट्विट केलेलं आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचा सारखा संयमी आणि संवेदनशील आणि भावनाप्रधान नेता होऊ शकत नाही हे मी त्यांना जवळून ओळखतो म्हणून सांगतो त्याच्यामुळं मला असं वाटतं की नाराजी ही सूत्रांची माहिती आहे परंतु एकनाथ शिंदेसाहेब आमचे नेते आहेत मुख्य नेते आहेत आम्ही सगळ्यांनी त्यांना अधिकार दिलेले आहेत त्याच्यामुळे राजकीय रणनीतीमध्ये एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला बंधन करत नाही काही उभा टाकल्या काही मंडळी मी त्यांना भूमिकार मानण्यावर वेगळी चूल मांडली भविष्यात ते सगळे तुमच्या सोबत येण्यास तयार आहेत असं एक करता येईल काय मी अजून त्यांच्याशी चर्चा केलेली नाही परंतु पुढच्या पाच ते सहा दिवसामध्ये मी त्यांच्याशी चर्चा करेन आणि मला खात्री आहे की मी मगाशी जे बोललो मी एखाद्याच्या विरोधामध्ये असला तरी मी पदरव देत नाही मी कोणाची मानहानी करत नाही मी कोणाची बदनामी करत नाही माझ्यावर टीका मी पद्धतीने वागतो याची तुम्हाला पुढच्या ते येईल फार मोठे जिल्ह्यातील उघाट्याचे काही नेते हे आमच्या सोबत आपल्याला आले दिसतील आणि मी परवा देखील सांगितलं की ते येतील संघटना आमची वाढेल परंतु आज जे जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे ते शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केले राष्ट्रवादीच्या केलं आणि मित्र पक्षांच्या केले आमचे कार्यकर्ते देखील अतिशय सक्षम आहेत आणि म्हणूनच काही लोकांची जी इच्छा होती की राजापूरमधन किरण सामंत पराभूत व्हावेत उदय सामंत रत्नागिरीतनं पराभूत व्हावेत शेखर तिकडनं पराभूत झाले हे सगळे मनसुबे धुळेला मिळालेले आहेत आणि म्हणून ज्यांच्या मनामध्ये हे होतं त्यांनी आता तरी सुधारलं पाहिजे की आमच्या विरोधामध्ये किती खटाटोक केला तरी मतदार हे आम्हालाच आशीर्वाद देतात मतदार आम्हाला सहकार्य करतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय काही लोक का आमचा अस्त करायला निघाले होते त्यांचा स्वतःचा अस्त झालाय काही साहेब आणि दोन हजार चार ला राजकीय माझा उदय झालेला होता तसाच दोन हजार चोवीस ला झालाय आणि तो आता किरण सह झालेला त्याच्यामुळे आमचा अस्त करणारे अस्ताला गेले आहे एकनाथ शिंदे यांची पत्रकार परिषद होते काही भूमिका मांडण्यासाठी पत्रकार परिषद घेते असा अंदाज मानला जातो काय सांगतो की मगाशी देखील सांगितलं एकनाथ शिंदे साहेब हे शिवसेनेचे आमचे सर्वांचे नेते आहेत परवाची आपण मिटिंग बघितली असेल त्यांचा त्यांच्या नेत्याचा दोन्ही सभागृहातला ठराव मांडला मीच हे सांगितलं की कुठच्याही परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे साहेब जो काही निर्णय घेतील तो आम्हाला बंधनकारक राहील त्याच्यामुळे त्यांची भूमिका ही आमची भूमिका सर दुसरीकडे शिवसेनेचे सर्व आमदार निकालानंतर मुंबईत गेले होते त्यांना आता सर मतदारसंघात परतण्याचे आदेश जे आहेत ते शिंदे साहेबांनी दिलेत का नाही नाही मला ह्याच्यामध्ये एक अजूनपर्यंत कळलेलं नाही की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या विधिमंडळाच्या सगळ्या आमदारांच्या बैठकीला आमदार रत्नागिरीतन कसे उपस्थित राहतील सिंधुदुर्गात कशी उपस्थित मुंबईला आले काही प्रोसिजर असते काही पत्रांवर सह्या लागतात त्यांनी केल्या आणि त्या सगळ्या झाल्यानंतर त्यांनी मतदारसंघामध्ये जाऊन आभार मानावं कारण मतदारांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे की आपली जबाबदारी आभार मानण्याची असे आदेश जर पक्षाच्या नेत्याने दिलेले असतील तर ती एक संस्कृती आहे ना त्याच्यामध्ये वाघ वाटून घ्यायची काही गरज नाही आणि पक्षाच्या नेत्यांना गटनेता बनवण्यासाठी तर बैठक झाली असेल ते विधीमंडळाची एक प्रोसिजर आहे काय भूमिका बदलणार रिफायनरी रिफायनरीच्या बाबतीतलं धोरण त्यावेळी त्यावेळी सांगितलेलं आहे की कुठेही काही लादायचं आम्हाला नाही तिथल्या लोकांवर जबरदस्ती करायची नाही तिथल्या लोकांना जर तो प्रोजेक्ट नको असेल त्यांच्यामध्ये परिवर्तन झालं तर पर बघू परंतु नको असेल तर लादण्याचा काही प्रश्नच येतात हजार आहे नेमकं काय प्रयत्न एक लाख माझी नव्हती आमची नाही बीजेपीची नाही मित्र पक्षाची मत शिंदे साहेबांची कारण काय मला आता माहिती माहितीच्या पदाधिकाऱ्यांचा आभाराचा मिळावा लागेल मनसे फसवलं मनसे असं म्हणतात की महायुतीने आम्हाला फसवलं पण सांगितलं पाहिजे ना महायुतीने कसं काय फसवलं महायुतीमध्ये येण्याचं आमंत्रण दिलेलं होतं काही जागा सोडण्याचा देखील निर्णय घेतलेला होता परंतु एखाद्या जागेवर आता सदाणकर साहेबांचा जो विषय आहे सदा चरवणकर साहेबांनी जर पहिल्या टप्प्यामध्ये एकनाथ साहेबांना सहकार्य केलं असेल त्या सगळ्या राजकारणामध्ये अंधारात उडी मारली असेल तर त्यांच्यावर अन्याय करणं एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये असणारच नाही ना त्याच्यामुळे जा ती जागा जर कोण मागत असेल तर शिंदे साहेब सोडणारच नाही तर मला असं वाटतं की कोणी कोणाला नाही कदाचित त्यांचा गैरसमज झाला असेल दूर काही चर्चेत नव्हते संपर्क नव्हता पण आपण काही केलं का आता पर्यंत कसे गेले त्याला काय कारण असेल असं आपल्याला तर एक महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे की ज्या मी चार निवडणुका आजमधून लढलो त्याच्यामध्ये मला म्हणालं मतदान ते प्रत्येक बुथवर जर आपण तर बोलत राहील आज सगळ्या मी मायनस आहे बाकी सगळे बुथ पुढे ह्या बुथचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर मुस्लिम बांधवांमध्ये जो विश्वास संपादन करायला आम्ही पाहिजे होता पुन्हा एकदा यावेळी आम्ही कोणी परंतु लोकसभेपेक्षा जास्त मतं आम्ही मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये घेतली पण विश्वास संपादन करायला कमी पडू भविष्यामध्ये आम्ही ते करू पण माझी मुस्लिम बंधुभिना देखील विनंती आहे ज्या कि फेक नरेटिव्ह आपण विश्वास ठेवतो तो शेवटी फेक नरेटिव्ह आता बाजूला पडून थम्पिंग मेजॉरिटीनं महायुद्धेचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि बाकीच्या प्रोसेसमध्ये मी तुम्हाला सांगितले की सगळे पदाधिकारी शिवसैनिक भाजपाचे पदाधिकारी मित्र पक्षाचे पदाधिकारी या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं होतं आणि विशेषतः संघानं देखील अतिशय चांगल्या मदतीनं काम महाराष्ट्रामध्ये लाट आली सुनामी आली या काल आपण शोधत इतिहासामध्ये पहिल्यांदा तीन पक्षाने काय त्याच कारण, कारण तिन्ही ने नेत्यांनी की माझी लाडकी बहिणी योजना त्याच्यामुळे सहा टक्के मतदान वाढ त्याच्यानंतर हे सगळे फॅक्टर जे मी सांगितले होते लाडका भाऊ म्हणून स्कीम होती वरिष्ठांना आपण सहकार्य केलेलं होतं ज्येष्ठ नागरिकांना सहकार्य केलेलं होतं संघानं मतदानाचा आकडा वाढवण्यासाठी काम केलं सगळ्याची परिस्थिती दोनशे चौतीस झाली विरोधकांना स्वतःचा विरोधी पक्षनेता नेमता येऊ नये अशा पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्राने केल्यानंतर ते असं बोलणारच आहे आणि म्हणूनच बघायचं सांगितलं की जे वीस सोळा आणि दहा असं काहीतरी आहे त्यांच्या आजूबाजूला कुठं जाणार नाही त्याची दक्षता त्यांनी घ्यावी उमेदवार वाघरच्या बाबतीमध्ये दोन हजार संबंध पराभूत झाला राजेश पेंडलचा परत जोमाने तिथं आम्ही काम करू आता जे निवडून आले त्यांचं अभिनंदन आहे परंतु आपल्याला आठवत असेल की उदय सामंत माझ्या मतदारसंघामध्ये आला तर मी त्याला रत्नागिरीमध्ये येऊन सोडणार नाही असे काही भाषण मी ऐकली होती माहित नाही पण मी न जाता काय करू शकतो ते आपण देखील करू शकतो आगे। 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 भास्कर जाधव हे सध्या कोकणातले उद्धव राज ठाकरे आहेत आणि त्यांच्या काही झालेल्या चर्चा आहेत काय आहे मी पहिली गोष्ट सांगतो हो की भास्करराव जाधव निवडून आले त्यांचं मी अभिनंदन केलं आता ते समोरनं आले तर भेटायचं नाही हे माझी राजकीय संस्कृती त्याच्यामुळं माझी काही त्यांची भेट झालेली नाही पण उद्या जर ते बीपीसी मध्ये आले तर त्यांच्याशी बोलणारच आहे हे मला असं वाटतं की राजकीय तत्वाचं वैर आहे

स्वतंत्र बाहेर पडते कुठे एकत्र लढवा स्वतंत्र लढवावी असं त्यांचा एकंद्र हा जर मनसुबा असेल तर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये काय बोलले माझं म्हणणं काहीतरी सिक्वेन्स ठेवले पाहिजेत ना काल आपण काय जे बोललेलो आहोत त्याचा रेफरन्स घेऊन आज बोललं पाहिजे काल त्यांनी वेगळंच सांगितलं होतं आम्हाला सल्ला दिला होता तरी पण काल मी सांगितलं होतं की आमच्याकडे काय काय चाललंय हे बघण्यापेक्षा तुमचे सोळा वीस दहा काय जे आहेत ते कसे राहतील आपल्याकडे सहा महिने याच्यावर तुम्ही जास्त एफर्ट्स घेतले पाहिजे आणि आता त्यांची मागणी काय आमच्या एखाद्या पक्षाला कमी आमदार आले असतील पण आमचे सगळे मिळून विरोधी नेता करा सगळे मिळून विरोधी पक्ष नेता करायचे की नाही याच्यावर पहिले लक्ष द्यायला पाहिजे विरोधी पक्षनेता आता एलिजिबल कोणी नाही मला माहित मी जे मला जे सांगितलं जातं ऐकतो अठ्ठावीस प्लस असल्यानंतर विरोधी पक्ष नेता होतो अठ्ठावीस प्लस नाही

पन्नास पंचावन्न वर्ष राष्ट्रीय कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रात झाले त्याचं ऐकलं पाहिजे त्या व्यक्तीचं ऐकलं पाहिजे ते, ते, ते काय म्हणाले आता सन्नाटा कुठे आहे सन्नाटा पडले त्यांच्याकडे सन्नाटा आमच्याकडे कशाने साहेब काही दिवसांपूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि सहानुभूती होती पण निवडणुका सहानुभूतीवर जिंकता येत्याशी अजिबात सहभाग आहे देशपाती वर्ग यांची सार मुद्दा असा आहे की मुस्लिम बांधवांना देश सोडावा लागेल हा फेट मॅरिटिव्ह होता आणि संविधान बदलावं लागेल हा दुसरा फेक होता त्याच्यामुळं केंद्र सरकार मध्ये जागा कमी आल्या काही आताच मी आपल्या माध्यमात बघितले की दिल्लीचे भाजपाचे काही नेते मंडळ इथे येत आहेत आणि तिन्ही नेते सक्षम आहेत तिन्ही नेते एकत्र बसतील आणि त्याच्यावर निर्णय राष्ट्रवादीमुळे शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी झाली का किंवा भाजपला त्यांनी राष्ट्रवादीने थेट पाठिंबा दिल्यामुळे पण दोन हजार चौदा ला आहे दोन हजार चौदा ला काय झालं गोष्टी दोन हजार चौदा ला <coughs> ज्या काही गोष्टी झाल्या त्याच्यामध्ये शरद पवार साहेबांनी थेट थे। पाठिंबा दिला शरद पवार साहेब त्यांनी विरोधामध्ये असणाऱ्या एका पक्षाने पाठिंबा दिला आणि महायुतीमध्ये तेच नाव साहेबांनी देखील हेच सांगितलंय महायुती अभेद्य आहे त्याच्यामध्ये पाठिंबा द्यायची गरज नाही महायुतीतच आम्ही लढलो आमच्या सीटचं वाटप देखील महायुती आहे त्याच्यामुळे महायुतीचा जो पण मुख्यमंत्री असेल महायुतीचा विरोधातला माणूस येऊन पाठिंबा देतो ते पाठिंबा लागतो जिल्हाध्यक्ष राजेश रावल असं सांगितलंय की आपल्याला जिल्हा परिषद अध्यक्ष पद आहे पंचायत समिती सभापती पद म्हणजे भाजप कार्यरत कार्य

मला शोधतील पाच वर्ष मुख्यमंत्री अडीच वर्ष हे मी कसं काय सांगतो खरोखर मुख्यमंत्री कोण हवा असं तुम्हाला कोण वाट मग कशासाठी मुद्दा दिले ऐकले ऐकलं त्याच्यावर पण मी सांगितलं ते पण सांगितलं मुख्यमंत्री माझी नाडकी बहिणी चर्चा सुरू झाली ऐकलं नाही उपमुख्यमंत्री एअरपोर्टच्या सुद्धा टर्मिनल बिल्डिंगचं काम सुरू आहे रडारचं काम सुरू झालेलं आहे त्याच्यामुळे एअरपोर्ट आपलं ऍक्टिव्हेट लवकरात लवकर होणार साधारणपदी रडारचं काम सुरू झाल्यानंतर ताबडतोब नाईट लँडिंग सुरू होईल

हमने सपोर्ट किया है एक नाथ शिंदे साहब जो कुछ कार्य करेंगे जैसा हम समर्थन करेंगे भारत के सीएम चुनने के लिए देरी क्यों हो रही तो मैंने बोला ना मराठी में हिंदी <laughs> में हिंदी में सही है कि मेरा क्या है स्टेटस देखो मेरा कैपेसिटी देखो और मेरा जितना कैपेसिटी है उसके बारे में अगर आप मेरे को सवाल पूछोगे तो मैं जवाब दूंगा। अभी के बारे में पूछा है तो तो लेकिन कोकल में कोकल में से अडिप, तो मिलना चाहिए लोगों की मांग इसका इसका है <laughs> <थी आगे। laughs> <laughs> सक्रिय होणार आहेत कार्यकर्त्यांना वेळ देणार आहेत आणि पुन्हा संघटना बांधण्यासाठी काम करणार शत प्रतिशत शिवसेलसाठी आता परिस्थिती अशी आहे की अजून आठ दिवसानंतर जाय नाही शिल्लक जाईल तर संघटना बांधतील त्या आता उद्योग ते मस्ती एक एक कायदा असतो सांगतो जर मुख्यमंत्री मोदयांनी काल राजीनामा दिला तो एकट्याचा राजीनामा नाही आपण काय करतो की राजीनामा पूर्ण मंत्रिमंडळाचा प्रोसिजर प्रमाणे राजीनामा दिलेला आहे आणि त्याच्यानंतर दुसरी एक मुवमेंट राज्यपालांनी केली म्हणजे वाहू मुख्यमंत्री त्यांना नेमले होते बरोबर आहे त्याच्यामुळं चांगला वेळ अवधी आहे त्या अवधीमध्ये नक्की होईल परंतु मंत्रिमंडळाचं फॉर्मेशन जे आहे ते एकटा नेता ठरवून उपयोगाचे नाही तिन्ही नेते एकत्र बसतील आणि त्याच्यानंतर या दोन तीन दिवसामध्ये हा निर्णय

त्यांची त्यांनी दखल घ्यावी मीच दखल घेत <laughs> नाही म्हणून त्यांनी मग मला एक प्रश्न विचारला की अमुक अमुक संघटना बांधणीसाठी जिल्हा परिषद अध्यक्ष अमुक अमुकडून मागितले की रवींद्र चव्हाण साहेब काय बोलले असते तर त्याच्यावर मी बोलतो त्याच्यामुळे बोल ज्यांनी महायुतीमध्ये महायुतीचा उमेदवार पडण्यासाठी प्रयत्न केले त्यांनी जर जिल्हा अध्यक्ष पदासाठी जर काही मागितलं असेल तर मी बोलून त्यांना का कुठं करा आणि मी दखल पण घेतली मला ना ना मला इतमभूत माहिती आहे कुठं माझ्या विरोधामध्ये मिटिंग झाली कुठच्या धारेवर मिटिंग झाली कोण कोण तिथे माणसं जमलेली होती कुठं काय झालं ते जागा अजून सांगणं योग्य नाही पण कुठच्या जागेवर काय चर्चा झाली कुठच्या जागेवर कुठच्या जागे। जागे फोनवर कोणाला बोलवलं गेलं सगळं मला पण माझा जनतेवर विश्वास होता मतदारांवर विश्वास होता आणि काही लोक माझ्याच तालमीत शिकून तिकडे गेलेले असल्यामुळं मला त्यांचा आवागा पण माहिती होता ते काय करू शकतात लक्षात स्वाभाविक स्वभाव म्हणायचा की मानसिकता म्हणायची काय म्हणायचं काय तिथं माझा राजकीय गेम कोणीही करू शकत नाही हे रत्नागिरी संघ मतदारसंघातल्या लोकांनी दाखवून दिलंय जे माझा राजकीय गेम करायला येतील त्यांचाच राजकीय गेम कसा होतो हे जनतेला दाखवलं